महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गाडीवर चव्वेचाळीस हजार रुपये दंड आहे आणि नो पार्किंगला फर्स्ट टाइम ह्याच्या आधी डेक्कनला उचलली, सेकंड टाइम तुम्ही परासखान्याला उचलली, एक सेकंद, आणि थर्ड टाइम परत तुम्ही डेक्कनला लावते.
मग गाडी अहो नो पार्किंग मॅडम
ह्याचा अर्थ तुम्ही वारंवार तेच करता.
इथे लावली. मी ड्रायव्हर आम्ही त्याच्यासाठीच घेऊन गेलतो की आमची कुठे इथे पार्किंगला जागा नाहीये ना.
सर, ड्रायव्हर असेल, एक मिनिट, ड्रायव्हर असेल तर ड्रायव्हरनी गाडीत बसावं ना.
हो, मग त्याला ऊन लागत होतं म्हणून तो सावलीत थांबला होता.
ड्रायव्हर सकट आम्ही गाडी उचलू का? तुम्ही ड्रायव्हर कशासाठी ठेवला? ऊन पावसासाठी ठेवलाय का?
अहो पण ते-
गाडी सांभाळण्यासाठी ठेवलाय ना.
पण तो गाडी चालू करून नाही थांबणार ना, मग तो साईडला थांबणार ना.
गाडी सांभाळण्यासाठी ठेवलाय ना, मग तुम्ही गाडीत त्यांनी बसलं पाहिजे ना.
तो साईडला थांब तो साईडला थांबला होता.
सिंपल आहे. अहो, तुम्ही अशी पार्क करून साईडला थांबलं की नो पार्किंगच झाली ना.
पुरा तिकडे ते गाडी
अहो मग दोन मिनिटात तुम्ही सांगायचं बाबा गाडी काढ, तुम्ही सांगितलं का त्याला?
त्याला मी लावायच्या आधी पण सांगतो तरी ऐकत नाही.
गाडीत बसले असते तर शंभर टक्के सांगितलं असतं गाडी काढून घ्या.
साईडला तो तुम्हाला अनाऊन्स करतोय.
मी साईडला कसं बघणार?
अरे बापरे, असं साईडला कसं बघ हे म्हणजे परस्पर करताय नाही तुम्ही साईडला.
मी साईडला कसं, मी गाडीत बघणार आहे का?
तो काय म्हणला, तो असं पण नाही की दोन किलोमीटर लांब थांबला होता, फक्त एक पन्नास मीटर वरती तो थांबला.
गाडीत आहे का बघणार. तुम्ही माझं बोलून या. ते आले असते तर मी शंभर टक्के मी गाडी उचलल्यावर ते आले.
आज मी आहे लावण्याच्या आधीच आलेलो मी इकडं.
मी गाडी उचलल्यावर ते आले.
हा, उचलायच्या आधी नाही विचारा त्याला, कॅमेऱ्यामध्ये बघा वाटलं तर.
तर नो पार्किंगचा दंड आहे तो तुम्ही भरा आणि जावा.
मग ते ट्रॅक्टरचं काय करणार?
नो पार्किंगचा जो आहे तो तुम्ही रीतसर भरा आणि जा.
तो ट्रॅक्टर पण नो पार्किंग मध्ये आहे, ट्रॅक्टर पण नो पार्किंग मध्ये आहे.
झालं सर माझं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.